गहाळ झालेले एकतीस मोबाईल SANGLI शहर पोलिसांनी शोधले. गहाळ मोबाईल तक्रारदारांना केले परत, तक्रारदारांनी मानले पोलिसांचे आभार. गेल्या दोन वर्षांपासून SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हरवलेले तसेच गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध लावण्यास SANGLI शहर पोलिसांना यश आले. SANGLI शहर पोलीस आणि सायबर क्राईम यांच्या संयुक्त पथकाने मोबाईल शोधून काढले आहेत. हे गहाळ मोबाईल संबंधित तक्रारदारांना परत करण्यात आले. आपला हरवलेला मोबाईल पुन्हा पाहून अनेकांना आनंद झाला. SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्ष दोन वर्षापासून मोबाईल हरवण्याच्या घटना घडल्या होत्या. याबाबत संबंधित व्यक्तींनी मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी SANGLI शहर पोलीस ठाण्यात दिल्या होत्या. अनेकांचे मोबाईल हे बाजारात गहाळ झाले होते, तर अनेकांचे मोबाईल हे गाडीवरून जाताना पडले होते. असे मोबाईल शोधून सापडले नसल्याने मोबाईल मालकांनी शहर पोलीस ठाण्याकडे तक्रारी दिल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, संदीप पाटील आणि सायबर पोलीस यांनी गहाळ मोबाईलचा शोध सुरू केला होता. यामध्ये शहर पोलिसांना यश आलेलं असून तब्बल एकतीस गहाळ मोबाईल हे शोधण्यात आले आहेत. आज एक गहाळ मोबाईल पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या उपस्थितीत संबंधित तक्रारदारांना सन्मानपूर्वक परत करण्यात आले. आपला गहाळ झालेला मोबाईल पाहून अनेकांना विश्वास बसला नाही, मात्र तक्रारदारांनी शहर पोलिसांचे अभिनंदन केले आहे.
SANGLI शहर पोलीस स्टेशनकडून अतिशय चांगली कामगिरी पार पडलेली आहे. एकूण एकतीस गहाळ झालेले मोबाईल सर्व नागरिकांना इथं परत देण्याचा एक आपण कार्यक्रम घेतलेला आहे. माझं या ठिकाणी सर्व नागरिकांना आव्हान आहे, जेव्हा आपण या किमती गोष्टी सोबत घेऊन जातो तर ती गोष्ट सांभाळून ठेवणं आपली जबाबदारी आहे आणि कुठेही अनोळखी व्यक्तीकडे किंवा अनोळखी ठिकाणी आपल्या किमती वस्तू ठेवू नका, कोणाच्या ताब्यात देऊ नका. आणि मी पुन्हा एकदा सर्व SANGLI शहर police station, S D P O, गुन्हे प्रकटीकरण पथक यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगली कामगिरी या ठिकाणी पार पाडली आहे आणि ही कामगिरी पार पाडण्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनचे पी ए भागवत यांनी पण खूप अ, मोलाचं योगदान केलेलं आहे. धन्यवाद.
चंदनशिव बोलतोय. माझा मोबाईल गणपती पेठेतून पटेल चौकापर्यंत ह्या एरियापर्यंत गेला होता. जवळजवळ एक वर्षानंतर आज पहिल्यांदा मला मोबाईल मिळाला आहे. मला आम्हाला तर मोबाईल मिळण्याची अपेक्षाच नव्हती, पण तरी देखील आपल्या या स्टाफमुळं, आपल्या पोलीस दलामुळं आपल्याला मोबाईल मिळाला. हा आनंद आपल्याला म्हणजे सांगता येणार झाला आहे. इतका भारी आनंद झालेला आहे. आपल्या पोलीस दलाचा मी हार्दिक अभिनंदन करतो.
शिंदे माझं नाव, माधवनगरचे आहे मी, मा रविवारपेठ माधवनगर. आणि पोराला मी वाढदिवसाला मोबाईल दिलेले दोन हजार बावीसमध्ये. ते ट्रायल्समध्ये काम करते ना, तिथं गोडाऊनमधलं चोरी झालं होतं. आम्ही आशाही सोडलो होते आणि पोलिसांना आभार मानायला पाहिजे त्यांनी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.